हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खोट्या नावाचं खरं रहस्य. अनया आणि आरवचं लग्न नुकतंच झालं होतं. पुण्यातल्या मोठ्या बँकेत नोकरी करणारा, स्मार्ट, सभ्य आणि नेहमी हसतमुख असणारा आरव पाहून अनयाचं मन पहिल्याच भेटीत जिंकलं होतं. लग्नानंतरचे पहिले काही दिवस खरंच स्वप्नासारखे होते. आरव तिला खूप जपायचा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तिचा विचार करायचा. सरप्राईज गिफ्ट्स द्यायचा. अनया मनात म्हणायची, असं प्रेम कुणाला मिळतं? पण एका छोट्या घटनेनं तिच्या आयुष्याला वळण मिळालं. एके दिवशी अनया घरी एकटी होती. आरव ऑफिसला गेला होता. तिचा मोबाईल चार्जिंगला लावायला जाताना तिला आरवचा लॅपटॉप उघडा दिसला. त्यावर एक ईमेल उघडं होतं. "Mister Karan Malhotra, your transfer request has been approved." Anaya थबकली. करण मल्होत्रा? आरवचं खरं नाव आरव शिंदे होतं. मग हा करण मल्होत्रा कोण? तिनं तेव्हाच विचारायचं ठरवलं. पण त्या रात्री आरव खूप आनंदी मूडमध्ये होता. त्याच्या डोळ्यातलं प्रेम बघून अनया शांत राहिली. पण मनातला संशय वाढतच गेला. दुसऱ्या दिवशी अनया गुपचूप आरवचा ड्रॉवर तपासायला लागली. एक जुना वॉलेट सापडला. त्यात एक ओळखपत्र होतं, करण मल्होत्रा, दिल्ली. फोटो आरवचाच होता, पण नाव वेगळं. त्याच्यासोबत एका स्त्रीचा फोटोही होता. त्या फोटोच्या मागे लिहिलं होतं, "For my Karan, forever yours, Meera." Anaya थरथरली. मीरा? कोण ही मीरा? आणि आरव की करण? अनयानं आरवच्या जुन्या वस्तूंमधून त्याचा आधार कार्ड नंबर लिहून घेतला आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसमधल्या एका ओळखीच्या माध्यमातून तपास सुरू केला. रिपोर्ट पाहून तिच्या अंगावर काटा आला. आरव शिंदे नावाचा माणूस कधी अस्तित्वातच नव्हता. ती ओळख खोटी होती. खरं नाव करण मल्होत्रा. पण त्याहून धक्कादायक गोष्ट म्हणजे करणवर 5 वर्षांपूर्वी खुनाच्या खटल्यात आरोप ठेवले गेले होते. अनया विश्वास ठेवू शकत नव्हती. तिचं संपूर्ण लग्न, तिचं प्रेम खोटं होतं का? तिनं दिल्लीला जाण्याचं ठरवलं.
आरवला न सांगता ती मीरा नावाच्या मुलीबद्दल शोध घ्यायला लागली. सोशल मीडियावरून कळलं की मीरा गेल्या काही वर्षांपासून गायब आहे. पोलीस रेकॉर्ड्स सांगत होते की मीरा करणची कॉलेजमधली मैत्रीण होती आणि एके रात्री मीरा बेपत्ता झाली होती. लोकांच्या मते तिच्या गायब होण्यामागे करणचा हात होता. अनयाच्या पायाखालची जमीन सरकली. तिनं करणशी म्हणजे आरवशी थेट विचारायचं ठरवलं. त्या रात्री अनयानं आरवला पत्र, फोटो आणि रिपोर्ट्स पाठवले. आरवच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती. "तू मला खरं सांगशील का, की पोलिसांकडे जाऊ?" अनयाचा आवाज थरथरत होता. आरव काही क्षण गप्प राहिला, मग हळू आवाजात म्हणाला, "हो, मी करण आहे. पण मी खुनी नाही अनया." त्याच्या डोळ्यांत पाणी होतं. त्याने सांगितलं की त्या रात्री कॉलेजच्या रियुनियनला करण, मीरा आणि अजून काही मित्र होते. मीरा अचानक कुणाशीतरी फोनवर बोलायला बाहेर गेली, पण परत आलीच नाही. दुसऱ्या दिवशी पोलिसांना तिचं शरीर सापडलं. सर्व पुरावे करणवर गेले, पण तो निर्दोष होता. पोलिसांनी त्याला अटक केली, पण पुरावे अपुरे असल्याने त्याची सुटकाही झाली. त्यानंतर तो दिल्ली सोडून पुण्यात आला. नवीन नाव, नवीन आयुष्य, नवीन सुरुवात. अनयाला अजूनही खात्री नव्हती. तिनं स्वतःच मीराच्या खुनाचा तपास करायचं ठरवलं. काही दिवसांत तिला एक धक्कादायक गोष्ट कळली. मीरा जिवंत होती. हो, मीराचं अपहरण झालं होतं. तिच्यावर बेकायदेशीर ऑर्गन ट्रॅफिकिंगसाठी हल्ला झाला होता. पण ती कसंबसं पळून गेली. ती परदेशात गेली आणि आता अमेरिकेत राहत होती. मीरा भारतात परत आल्यावर सगळं स्पष्ट झालं. खरा गुन्हेगार करणचा जुना मित्र निलेश होता, ज्याला मीरा करणऐवजी निवडणार होती. सूड म्हणून त्यानेच सगळं प्लॅन केलं होतं. आरव म्हणजेच करण निर्दोष ठरला. पण त्यानं खोटं नाव, खोटा भूतकाळ का लपवला होता, हा प्रश्न अनयाच्या मनात कायम होता. एके रात्री तो तिच्याजवळ आला आणि म्हणाला, "मी तुझ्यावर प्रेम करतो अनया. पण तुझ्या आयुष्यात माझ्या भूतकाळाचा शाप येऊ नये म्हणून मी सगळं लपवलं." अनयाच्या डोळ्यांत पाणी आलं. तिनं त्याचा हात धरला आणि म्हणाली, "भूतकाळ काहीही असो, तू माझं वर्तमान आहेस आणि आता आपलं भविष्य."
दोघांनी एकमेकांना मिठीत घेतलं. भूतकाळाच्या सावल्या संपल्या होत्या, पण त्या सावल्यांनी त्यांना आयुष्यभर एकत्र आणलं होतं. कधी कधी सत्य उलगडण्याची भीती प्रेमापेक्षा मोठी असते. पण जेव्हा प्रेमात विश्वास जिंकतो, तेव्हा काळोख्या भूतकाळालाही उजेड मिळतो. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.